आमदार सुरेश भाऊ खाडे यांचं ते वक्तव्य गमतीनं केलं होतं मी कायम काँग्रेस आणि महाआघाडीचं काम केलेलं आहे मी नेहमी काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ राहिलेलो आहे मी काँग्रेसचे मिरज अध्यक्ष आणि ज्येष्ठ माजी नगरसेवक संजय बापू मेंढे मिरझेचे आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी माझ्याविषयी केलेलं वक्तव्य गमतीनं केलं होतं मी कायम काँग्रेस आणि महाविकास आघाडीचं काम केलेलं आहे मी नेहमी काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ मिरजेचे काँग्रेसचे शहर अध्यक्ष आणि ज्येष्ठ नगरसेवक संजय बापू मेंढे कार्यसम्राट अशी ख्याती असलेले माझे नगरसेवक संजय <Sanjay> बापू मेंढे यांच्या प्रभागातील विकास कामाचा शुभारंभ काही दिवसांपूर्वी मिरजेचे आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते करण्यात आला आणि यावेळी प्रतिक्रिया देताना माजी नगरसेवक संजय बापू मेंढे यांनी प्रत्येक निवडणुकीत माझं काम मेंढे यांनी केल्याबद्दल वक्तव्य केलं होतं या वक्तव्यानंतर मिरज शहर आणि सांगली जिल्ह्यात खळबळ माजली या प्रतिक्रियेनंतर माजी नगरसेवक संजय बापू मेंढे यांनी आपली भूमिका स्पष्ट करून नगरसेवक म्हणून निवडून आल्यानंतर लोकप्रतिनिधी म्हणून माझ्या प्रभागाला जास्तीत जास्त निधी मिळण्यासाठी मी आमदार असतील खासदार असतील त्यांच्याकडे वेळोवेळी पाठपुरावा केला आहे माजी आमदार स्वर्गीय शरद पाटील आणि माजी आमदार स्वर्गीय हाफिजभाई धत्तुरे विद्यमान आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्यासाठी निधीसाठी मी पाठपुरावा केला आहे निवडून आलेले लोकप्रतिनिधी आमदार हे पक्षाचे नसतात तर जनतेचे असतात त्यामुळे त्यांनी माझ्या प्रभागातील विकासासाठी भरभरून निधी दिला आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी जवळपास तीन कोटींचा निधी माझ्या प्रभागासाठी दिला त्यामुळे जनतेची विकासकामे करता आली आमदारांनी निधी जरी दिला असला तरी लोकांच्या विकासासाठी दिला आहे मात्र पक्ष म्हणून मी काँग्रेस पक्षाशी नेहमी एकनिष्ठ राहिलो आहे मी काँग्रेस आणि काँग्रेस पक्षाशी ज्यांची ज्यांची आघाडी होती त्या महाविकास आघाडीचे प्रत्येक निवडणुकीत एकनिष्ठपणे काम केलं आहे असंही माजी नगरसेवक संजय बापू मेंढे यांनी म्हटलं आहे मला कोणत्याही अन्य पक्षाची ऑफर जरी असली तरी मी पूर्वी काँग्रेसचा होतो आता पण काँग्रेसचा आहे भविष्यात काँग्रेसचाच राहणार आहे असा दावा माजी नगरसेवक संजय बापू मेंढे मिरज बोलवाड रस्ता येथील अभिनंदन कॉलनी व गाढवे कॉलनी या ठिकाणी भिंत बांधण्याचा कामाचा शुभारंभ माजी मंत्री आताचे आमदार मान्य सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते मी घेतलेला होता त्यावेळेला सर्व बोलवाडकर बोलवाड रस्त्याचे सर्व नागरिक त्या भागातले कॉलनीतले नागरिक त्या ठिकाणी उपस्थित होते शुभारंभ झाल्यानंतर मी प्रास्ताविक मध्ये सांगितलेलं होत की या कामाचा पाठपुरावा मी केलेला आहे आणि पक्षाच्या बाहेर जाऊन त्यावेळेचे पालकमंत्री होते सुरेश बोखाडे यांनी या कामासाठी दोन कोटीचा निधी दिलेला आहे त्या भागातल्या सुद्धा त्यांनी एक कोटी रुपये दिलेला होता आणि रस्त्यासाठी जवळजवळ दो दो दोन कोटीचा निधी सुद्धा त्या ठिकाणी त्यांना दिलेला होता ते भाजपचे आमदार आहेत मी काँग्रेसचा नगरसेवक असताना सुद्धा त्यांनी मला एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी दिल्यानंतर त्या भागातल्या नागरिकांच्या वतीनं त्या भागरिकांच्या समवेत त्यांचा सत्कार आणि त्या कामाचं उद्घाटन त्यांच्या समवेत करणं हे मी माझं आद्य कर्तव्य समजून त्या ठिकाणी असते त्याचा शुभारंभ केला शुभारंभ करत असताना मान्य खाडे साहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये अगदी हसत खेळत म्हणजे गमतीनं की संजय मेंढे यांनी मला चार इलेक्शन मध्ये काँग्रेस बाजूला सारून मदत केली असं त्यांनी वाक्य वापरलेलं होतं पण प्रत्यक्षात मी तसं काही त्यांना मदत केलेली नाही मी आघाडीचं नाही काँग्रेस पक्षाचंच या ठिकाणी मा मी आजपर्यंत काम करत आलेलो आहे काँग्रेस पक्षाची मी एकनिष्ठ आहे आणि त्यामुळं या ठिकाणी माझ्या वार्डामध्ये मशालला जवळजवळ चारशे सदुसष्ट मताचं लीड सुद्धा या ठिकाणी आम्ही या शिवसेनेच्या तानाजी सत्पतींना दिलेला आहे त्यांनी गमतीनं बोललेली गोष्ट त्या ठिकाणी व्हायरल झाली आणि त्या ठिकाणी काहींचा गैरसमज व्हायला नको म्हणून या ठिकाणी मी आज पत्रकार परिषद घेऊन आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की मी काँग्रेस पक्षाचं आणि आघाडीचंच काम केलेलं आहे त्याच्या व्यतिरिक्त मी उन्हाचं काम केलेलं आहे माझ्या वार्डामध्ये आमदार साहेबांनी त्यावेळेचे पालकमंत्री असताना सुद्धा भरघोस निधी दिलेला आहे त्यांचा सुद्धा त्या ठिकाणी आम्ही सगळ्यांच्या वतीनं आम्ही आभारच पाहू आणि या ठिकाणी निधी घेत असताना नागरिक हे नगरसेवकाला मतदान करतात आमदारांना मतदान करतात खासदारांना मतदान करतात आम्ही निधीसाठी कामा नागरिकांच्या कामासाठी नागरिकांच्या विविध सेवेसाठी जे काही भूमिका मग गटर असेल ड्रेनेज पाईपलाईन असेल रस्ते असतील त्या कामासाठी निधी उपलब्ध करण्यासाठी आम्हाला कुठल्याही पक्षाचे आमदार असले किंवा खासदार असले तर त्यांच्याकडे जाऊन तो, तो निधी लागून घ्यावा लागतो त्या कामाचा पाठपुरावा करावा लागतो आणि नागरिक सुविधा देण्याच्या दृष्टीने आम्ही आम्हाला प्रयत्न करावे लागतात मी आमदार साहेबांच्या खाडे साहेबांच्याकडनं तर निधी आणलाच मी, मी खासदार संजय काका पाटील होते त्यांना सुद्धा बरीच पत्र दिलेली होती त्यांनाच्याकडे सुद्धा निधी मागण्याचं घेतलेलं होतं आज आमदार अमजित पवार दादा गटाचे आमदार आपले इंद्रिशभाई आज आपले गावचे सुपुत्र आहेत त्यांच्याकडे सुद्धा निधी मागण्याचं पत्र सुद्धा या ठिकाणी मी देऊन वार्डाच्या कामासाठी असेल मिरज शहराच्या कामासाठी असेल निधी मागण्याचा मी प्रयत्न करतो त्याचबरोबर असणारे आताचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्याकडे सुद्धा मी निधी मागण्यासाठी पत्र दिलं निधी मागणं नागरिकांच्या सेवेसाठी से ना। घेणं म्हणजे काय कुठल्या पक्षात प्रवेश करणं किंवा त्यांचा प्रचार करणं असं कधी होत नाही भाजपकडनं <laughs> अपर्ध नाही आहे भाजप मी काँग्रेस पक्षाचा मी काँग्रेस पक्षाचंच काम करणार कर, कार्यकर्ता बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी मिरज